नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज इतक्या दिवसाच्या पावसाने थोडीशी उघडीप दिलेली आहे. पाऊस दुपारी पडून गेला, पण आता ऊन पडले खूप छान आणि खूप भारी वाटतंय खरं तर हे वातावरण, कारण कंटाळा आलेला पावसाचा. आता जस्ट मी झाडू मारलं टेरेसवर आणि इथे मला काही कपडे बघायचे आहेत, म्हणजे काही ड्रेसेस मी आणून ठेवले, असेच ठेवलेले, ते जे बघितलेच नाहीत, तर तेही बघायचे, प्लस ग्रेशूचेही काही ड्रेस मला काढायचे आहेत. तर इथे हा सारा पसारा आहे. खूप दिवसानंतर मी आज व्लॉग बनवते. आज आहे 29 तारीख, 29 जून. आणि जसं मी आत्ता दाखवलं तुम्हाला, मस्त ऊन पडले बाहेर आणि आत्ता जस्ट मी टेरेसवरचं झाडू वगैरे मारून आली. थोडासा पाऊस दुपारी पडून गेला, जरा जास्तच पडला, पण त्याच्यानंतर मस्त ऊन आलंय, तर छान वाटतंय. आणि जसं मी आता तुम्हाला दाखवलं कपडे, मी आता बघते कपाटामध्ये. तर आम्ही चाललोय 4-5 दिवसासाठी, 4 ते 5 दिवसासाठी आम्ही बाहेर चाललोय. कुठे चाललोय, कोण कोण जाणार आहे ते मी तुम्हाला नंतर जेव्हा आम्ही निघू तेव्हा मी सांगेनच, पण आत्ता सगळ्याच गोष्टी मी रिव्हील करणार नाही आहे. तर त्यासाठी थोडीफार शॉपिंग पण करायची आहे, पण त्याच्या अगोदर म्हटलं मी एकदा बघून घ्यावं माझ्याकडे काय आहे काय नाही, कारण काय होतं ना, खूप अशा गोष्टी कपाटात आतमध्येच ठेवल्या जातात आणि आपण बघतच नाही त्या. असंच माझं काहीसं झालं आहे. सो म्हटलं एकदा चेक करावं आणि मग ते आज मी चेक करते आणि बघू काय काही गोष्टी नसल्या तर उद्या जाऊन मला घेता येतील. तर चला मी पटकन बघते, सगळ्या गोष्टी आवरायचा प्रयत्न करते आणि व्हिडिओ जमल्यास नंतर कंटिन्यू करते. तर आता खूप उशीर झाला आहे, पण उद्या एकच दिवस राहिला आहे आणि उद्या बाकीची पण तयारी करायचं आहे, काहीतरी बनवून घ्यायचं आहे प्रवासात, म्हणून म्हटलं बॅग आज भरूनच झोपावं. आता 12 वाजलेत बघू शकता तुम्ही, आणि एवढा सगळा पसारा आहे. ग्रेशू झोपले, ती खूप कंटाळली होती, तिला झोपवलं पहिला मी, त्याच्यानंतर मी आणि यांनी आवरलं हे सगळं. रात्रीचे 12 वाजलेत आणि आमचं पॅकिंग चालू आहे. उद्याचा एक दिवस आहे, परवा आम्हाला निघायचं आहे. तर आता 1 वाजलेत आणि फायनली आमची पॅकिंग पूर्ण झाली. पॅकिंगचा फार एक्सपिरियन्स नसल्यामुळे, कारण शक्यतो मी मुंबईला जाते, असं कधी 4-5 दिवसासाठी बाहेर गेली नाही.
तर इथं मेथीची भाजी मस्त अशी मी निवडून ठेवली, तर ती आता अशी रॅप करून मी डब्याला झाकण लावून ठेवून देणार आणि ती चांगली राहते 4-5 दिवसासाठी. तर आता ठेवून देणार. आणि इथे मी प्रवासासाठी पुऱ्या बनवल्या होत्या, तर त्या मी आता भरले त्या डब्यामध्ये आणि आता त्याच्यावर दुसरा एक टिश्यू घालते मी आणि आता ह्या पॅक करून घेते. तर हे पण मी ठेवून देते. जस्ट आमचे जेवण झालं. आज बनवला आहे पुलाव, इथं आहे तांदळाची खीर आणि ते पुऱ्या हे केलेलं ते आता गाळून तेल काढून ठेवते दुसऱ्या ह्याच्यामध्ये. भांडी घासायची आहे. अभ्यास झालेला आहे, ड्रॉइंग करते आता. आणि इकडे चालू आहे पॅकिंगचं, थोडंफार आहे वरती तिचं स्नॅक्स वगैरे ठेवायचं आहे अजून थोडंफार, अजून पॅकिंग आहे. तिची काही औषधं घेतलेली आहेत.
तर हा 2-3 दिवसाचा मिळून एक व्हिडिओ आहे. आम्ही चाललो, फायनली आम्ही घरातनं निघालो. सकाळी उठून आंघोळ वगैरे केली, देवपूजा केली, थोडंफार नाश्त्यामध्ये खाल्लं आम्ही आणि मग निघालो. जायच्या टायमाला इतका पाऊस आला की भयानक. मग त्याच्यामुळे मला आणि ग्रेशूला बॅग सगळ्या घेऊन बसने जावं लागलं आणि हे बाईक घेऊन आले, कारण आम्हाला जायचं होतं ह्यांच्या मामाच्या घरी, म्हणजे ग्रेशूच्या पप्पांच्या मामाच्या घरी. तिथून त्यांची 4 व्हीलर होती, तर आम्ही तिथून सगळेजण जाणार होतो. तर 5-6, 7-8 जण होते जाणारे, त्यांची फॅमिली, ते दोघंजण, मामा मामी आणि त्यांचा मुलगा, आम्ही दोघं ग्रेशू आणि जी मामी होती त्यांची बहीण आणि त्यांचा मुलगा, असं एवढे जण आम्ही निघालो होतो प्रवासाला. तिथं गेलो आणि मग फायनली आम्ही जायला निघालो. तर पुढे तुम्ही झेंडा बघून थोडाफार अंदाज लावला असेल, तर आम्ही चाललो आहे पंढरपूरला. म्हटलं आता रिव्हील करावं. आणि पंढरपूर फक्त पंढरपूर नाही आहे, तर बरीच ठिकाणं आम्ही ठरवलेली आहेत. तर जाताना मध्ये एक थोडासा ब्रेक घेतला, जेवणासाठी आम्ही थांबलो, जेवण केलं आणि त्याच्यानंतर परत पुढचा प्रवास सुरू केला. तर प्रवास एकंदर खूप छान झाला. सुरुवातीला आम्ही जाणार होतो पुण्याला. पुण्याला मामीच्यांचे काही रिलेटिव्ज आहेत, म्हणजे मिस्टरांच्या मामीचे, तर तिथे आम्ही जाणार होतो. 2 दिवसाचा आमचा तिथे स्टे होता. 2 दिवस आम्ही पुण्यामध्ये फिरणार होतो. त्याच्यानंतर आम्ही पुढच्या डेस्टिनेशनला जाणार होतो. तर ते कुठे कुठे जाणार आहे मी तुम्हाला इथे थोडक्यात सांगते. पहिला आम्ही आळंदी, त्याच्यानंतर देहू, सॉरी पहिला देहू केलं, त्याच्यानंतर आळंदी, मग जेजुरी आणि अक्कलकोट, तुळजापूर अशी सगळी ठिकाणं घेऊन लास्ट आम्ही पंढरपूरला जाणार होतो. आषाढी एकादशीच्या दिवशी आम्ही पंढरपूरमध्ये असणार होतो. तर असं आमचं प्लॅनिंग होतं. गेल्याबरोबर पुण्यामध्ये सुरुवात इतकी छान झाली. दगडूशेठ गणपतीच्या दर्शनाने सुरुवात झाली ह्या प्रवासाची. खूप छान वाटलं. कुठल्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात आपण बाप्पांच्या आशीर्वादाने करतो, त्यांच्या ह्याच्याने करतो. तर इथे पण आमचं तेच झालं.
तुला टाकायचं
खूप छान सुरुवात झाली आणि मस्त जातानाचा व्ह्यू तुम्हाला
उभा पाहिजे ना.
आता काय, आता काय बरोबर तिथे ना काढा तोंड सरळ.
गाडीतनं मी थोडाफार दाखवलेला आहे, याच्या अगोदर जो व्हिडिओ गेला त्याच्यामध्ये तो पण छान होता.
तिकडचं काढलंय मी, काढू नको समोरचं काढलं, फक्त मी नाहीये त्या व्हिडिओ मध्ये.
त्याच्यानंतर आम्ही इथे सगळं फिरून बघत होतो. मेट्रो स्टेशनला गेलो. तिथे फर्स्ट टाईम मेट्रोमध्ये बसण्याचा आनंद घेतला, कारण मी जरी मुंबईची असली, म्हणजे जरी मी मुंबईला राहत असली तरी पण मी मेट्रोमध्ये कधी
इकडे बघ.
तर आम्ही आता चाललोय दगडूशेठ हलवापती बघायला आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहे तुळशीबागेमध्ये.
बसली नव्हती.
थोडक्यात मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन.
4, 5, 6, 7.
मेट्रो कडून समजायला पाहिजे.
मेट्रोच्या आवारात थुंकणे हा शिक्षेस पात्र गुन्हा आहे. मेट्रो परिसरों में थूकना एक दंडनीय अपराध है.
टाटा करा लवकर.
आता जाणार सगळी दिसणार व्हिडिओ.
चालूच आहे.
नाही तुमचं पण करते, तसंच कॅमेरा त्यांच्या हातात द्या.
जरी मी मुंबईमध्ये राहत होती अगोदर, तरी पण कधी मेट्रोमध्ये बसली नव्हती आणि हा मेट्रोमधला माझा पहिला एक्सपिरियन्स होता, जो मामीच्यांचे जे पाहुणे होते त्यांच्यामुळे जे पॉसिबल झालं, ते दादा होते, त्यांनी आम्हाला घेऊन गेले. खरं तर खरंच त्यांना खूप मनापासून thank you, कारण आत्ता आम्ही जेवढे सगळे आहोत प्रवासात एकत्र, आमच्यामधल्या सगळ्यांनी पहिल्यांदा मेट्रोचा प्रवास केलेला आहे, तर खूप छान वाटलं.
तर आम्ही आत्ता चाललो तुळशीबागेमध्ये. दगडूशेठचं गणपतीचं आम्ही दर्शन घेतलं, पण आतमध्ये आम्ही गेलो नाही. घाण आहे ती, घाण आहे. आतमध्ये दर्शन घ्यायला गेलो नाही, गर्दी होती फार, त्याच्यामुळे बाहेरूनच दर्शन घेतलं. आता आम्ही चाललोय तुळशीबागेमध्ये. तर थोडंसं मी तिथलं शूट करते आणि तुम्हाला ही दाखवण्याचा प्रयत्न करते. तर चला, हे दोघं पाठीच राहिलेत. चला, मी पण फर्स्ट टाइम जाते तुळशीबागेमध्ये, पण हा एक्सपिरियन्स खूप छान आहे. खूप छान प्रवास झाला आमच्यासोबत सगळ्या. I think तुळशीबागेची मला पण एवढं माहिती नाही, पण बघू. ऐकलंय खूप याच्याबद्दल, फर्स्ट टाइम बघतो. मला हे मार्केट मुंबईसारखंच वाटतंय, म्हणजे सेम मग मुंबईला पण असंच आहे.
गोट्यात आहे आणि आप्पाची आणि.
ते मंगळसूत्र बघा ना, हे पॅटर्न कसं वाटायला आवडले तुम्हाला का नाही? 150 रुपये पण.
तुळशीबागेमध्ये थोडीशी शॉपिंग केली, बंद होत आलेलं, ते वेळ झाला होता आम्हाला जायला त्याच्यामुळे. त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो त्या दादांच्या आणि तिथे जेवण वगैरे करून मस्त सगळे रेस्ट घेत आहेत. तर बाय.